नमस्कार मित्रांनो, मी अमोल. कोड बाराखडीच्या सी शार्प फंडामेंटलच्या कोर्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. episode one आणि episode टूमध्ये मी व्हिज्युअल स्टुडिओ सेटअप कसा करायचा आणि पहिला कोड आपण लिहिला आणि तो डिबग वगैरे कसा करायचा, प्रोजेक्ट वगैरे कसं करायचं हे एक्सप्लेन केलं आहे. आजच्या episode थ्रीमध्ये आपण सी शार्पचं syntax basic शिकणार आहोत आणि ह्यासाठी आपल्याला प्रॅक्टिकल सेशनची गरज असणार आहे आणि प्रॅक्टिकल सेशनसाठी आपल्याला व्हिज्युअल स्टुडिओ वगैरे इन्स्टॉल असलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही episode one आणि episode two बघून घ्या. तर चला तर मित्रांनो, सुरू करूयात आपला episode तीनला. तर मित्रांनो, आज आपण काय शिकणार आहोत? आज आपण शिकणार आहोत Statements अँड कमेंट, कोड कसा लिहायचा आणि कसा ठेवायचा, आयडेंटिफायर्स, कीवर्ड्स, व्हेरिएबल्स, त्याच्यानंतर ऑपरेटर जसे अरेथमॅटिक्स आणि Assignment ऑपरेटर, त्याच्यानंतर शिकणार आहोत कोडमध्ये comments कसे ॲड करायचे, त्याच्यानंतर आपण शिकणार आहोत Type Safety, त्याच्यानंतर आपण शिकणार आहोत Data Types, त्याच्यानंतर Implicit Typing जी स्मार्ट कोडिंग स्टाईल आपण यामध्ये शिकणार आहोत. नंतर आपल्या कोडमध्ये आपला म्हणजे सी शार्पमध्ये डेट अँड टाईम कसं यूज करायचं ते सुद्धा बघणार आहोत. तर थोडं आधी आपण थेरॉटिकल पार्ट बघूया, त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिकल सेशन घेऊया. तर सी शार्पमधल्या काही महत्त्वाचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत, त्याच्यामध्ये पहिलं येतं Statements. Statements म्हणजे काय? ॲक्शन ज्या एका प्रोग्रामला चालवतो. तर आता स्टेटमेंट जे काही आपण प्रोग्राममध्ये लाईन लिहितो, स्टेटमेंट प्रोग्राममध्ये जी काही लाईन लिहितो, जे काही सेमिकोलन एंड होते त्याला आपण स्टेटमेंट म्हणतो. त्याच्यामध्ये येतं व्हेरिएबल डिक्लेरेशन किंवा दोन व्हॅल्यूची बेरीज काढणे किंवा कन्सोलवरती आउटपुट दाखवणे, हे सगळे स्टेटमेंट्स आहेत. स्टेटमेंट एक नेहमी एकामागून एक चालतात. याचा अर्थ काय की statement line by line run होतात. म्हणजे पहिलं पहिली लाईन रन होणार, त्याच्यानंतर सेकंड लाईन रन होणार, नंतर थर्ड लाईन रन होणार. पण जर युजर इनपुटनुसार किंवा लॉजिकनुसार तुमचा फ्लो बदलू शकतो. तो कसा आपण प्रॅक्टिस सेशनमध्ये बघूया. त्याला फ्लो ऑफ एक्झिक्युशन म्हणतात. प्रत्येक स्टेटमेंटचा शेवट हा सेमिकोलनच होतो. This is important. हा बेसिक रूल आहे. स्टेटमेंट्स कधी कधी एका ओळीत असतात, पण अनेक ओळी असतील तर आपण कर्ली ब्रेसेस मध्ये त्या स्टेटमेंट्सला घेतो. त्याच्यानंतर येतं आयडेंटिफायर्स. आयडेंटिफायर्स म्हणजे काय? ज्याने आपण व्हेरिएबल्स, क्लासेस, नेमस्पेस ओळखतो. ओके, त्याला आयडेंटिफायर्स म्हणतात. आपण मागच्या मॉडेलमध्ये कन्सोल डॉट रीड लाईन वापरलो आणि त्यातून इनपुट घेऊन आपण एका व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलं. त्या व्हेरिएबलला दिलेलं नाव म्हणजे आयडेंटिफायर. ओके, आयडेंटिफायरमध्ये लेटर्स, डिजिट आणि अंडरस्कोर चालतात, पण पहिलं कॅरेक्टर डिजिटल नसावा हे लक्षात घ्या. उदाहरणार्थ वन व्हॅल्यू हे इनव्हॅलिड आहे, कारण की सुरुवातीला काय आहे डिजिट. ओके, आयडेंटिफायर समजलं.
तर नंतर येतं comments. तर comments लिहिण्याचं लिहिणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते कोड समजायला सोपं करतं. म्हणजे आता सपोज तुम्ही एखादी कोडची लाईन लिहिली किंवा एखादं फंक्शन लिहिलं आणि तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून जॉब करायला गेली कंपनीमध्ये, आता एका कोडवरती एकच जण काम करत नसतात, दहा ते पंधरा जण काम करतात. तर त्या ते फंक्शन काय करतं, जर तुम्ही कमेंट करून ठेवलं तर प्र पुढच्या प्रोग्रामरला जो काही पुढचा कोणी सॉफ्टवेअर डेव्हलपर असेल तो त्यामध्ये काही चेंजेस करायला गेला तर त्याला समजेल की ह्या फंक्शनमध्ये काय होतं. त्याच्यासाठी आपण काय यूज करतो, comments. ओके, सी शार्पमध्ये दोन प्रकारच्या comments आहेत, सिंगल लाईन comments आणि मल्टी लाईन. ह्या कसा बनवायच्या किंवा comments कशा करायचं ते आपण प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल सेशनमध्ये शिकणार आहोत. इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती व्हिडिओवरती comments करायला तर आपण शिकलो आहे, पण कोडमध्ये comments कशा करायचे, कमेंट कशा करायचं ते आपण शिकणार आहोत. कंपायलर कमेंटला इग्नोर करतो, कारण की तो कोड रन करत नाही, तो फक्त डेव्हलपर्सचा, आपण त्याला नोट्स पण म्हणू शकतो, त्याच्यासाठी असतो. नंतर येतं कीवर्ड्स. What keywords? C शार्पमध्ये सत्तरपेक्षा जास्त रिझर्व कीवर्ड्स. ओके, आणि हे कीवर्ड्स आपण व्हेरिएबल किंवा आयडेंटिफायर म्हणून वापरू शकत नाही, हे इम्पॉर्टंट आहे. नंतर आहे सर्वात महत्त्वाचं व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स म्हणजे कम्प्युटरच्या मेमरीमधलं एक जागा जिथे व्हॅल्यू स्टोअर होते. ओके, व्हेरिएबल डिक्लेअर करताना टाईप द्यावा लागतो. आता हे एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. नंतर आपण टाईप कास्टिंग वगैरे त्यामध्ये हे उपयोगाचं आहे. एक्झाम्पल बघा, integer age, age equals to twenty five. Age काय झाला व्हेरिएबल, इंटिजर काय झाला डेटा. व्हेरिएबल नेमिंगसाठी कॅमल केस कन कन्व्हेन्शन वापरतात. ओके, हे लक्षात ठेवा. कॅमल केस कन्व्हेन्शन म्हणजे काय, first word is small, then next वर्डचं first word is capital. Total अमाऊंटमधला हा T small capital A amount, हे लक्षात ठेवा. ओके, चला तर मित्रांनो आपण आता थेरॉटिकल पार्ट बघितला. आता आपण प्रॅक्टिकल सेशनमध्ये प्रत्येक Statements कसं लिहायचं, व्हेरिएबल काय असतं, Data Types काय असतात किंवा अजून comments वगैरे कसं करायचं ते आपण बघूया. तर चला करूयात प्रॅक्टिकल सेशन. चला सुरू करूयात प्रॅक्टिकल सेशन. ओके, तर मित्रांनो आता तुम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये, प्रोजेक्टचं नाव आहे आपलं episode three practical session. तर तुम्ही इथे बघू शकता मी पाच स्टेटमेंट राईट केले. Console dot write line hello C sharp हे एक स्टेटमेंट झालं. नंतर एक इंटिजर ए व्हेरिएबल डिक्लेअर केला, त्याला व्हॅल्यू असाइन केलं, त्याला पण स्टेटमेंट म्हणतात. बी व्हेरिएबल डिक्लेअर केला, त्याला व्हॅल्यू असाइन केली, त्यालाही स्टेटमेंट म्हणतात. आणि integer sum A plus B त्यालाही स्टेटमेंट म्हणतात. आणि कन्सोल डॉट राईट लाईन यालाही स्टेटमेंटच म्हणतात. ओके, तर आता याला जर कोड रन केला तर ह्या सगळ्या गोष्टी प्रिंट झाल्या. तर मी याला रन करतो. ओके, हॅलो सी शार्प आणि तुमची सम आली पंधरा. ओके, तर आता मित्रांनो आपण बघूयात comments कसे लिहायचं. आता सपोज एक लाईन आहे, Console dot write line hi code. Okay, आता मला ही लाईन कमेंट करायची, हा हा कोड माझा रन झाला नाही पाहिजे, तर मी single line comment, single line comment कशी असते, डबल बॅकस्लॅश, तर तुमचा कोड कमेंट झाला. ओके, आता जर तुम्हाला मल्टी लाईन कमेंट करायची, म्हणजे आता ही एक लाईन आहे, लाईन वन, लाईन, ओके, ह्या दोन लाईन आहेत, याला कमेंट करायचं तर तुम्ही काय करणार, बॅकस्लॅश स्टार आणि जिथपर्यंत कमेंट करायचं, सपोज या लाईनपर्यंत कमेंट करायचं, स्टार आणि बॅकस्लॅश, म्हणजे तुमचा इथपर्यंत कमेंट कोड कमेंट झाला. तुम्ही नंतर खाली कोड लिहू शकता. ओके, आता तुम्हाला समजलं असेल कोड कमेंट कसा करायचा. आता सपोज आता हा कोड करतोय मी, राईट, तर याला एक मी फंक्शन लिहितो, void integer x comma integer y, हे दोन व्हेरिएबल आहेत. ओके, आणि याचे मी हे करतो. आता मला ह्या हे फंक्शन काय करतंय हे मला लिहून ठेवायचं, तर मी काय करणार, star this this function will do addition of two numbers. Okay, आणि माझे कमेंट मी क्लोज करतो. आणि जर आता मी हे फंक्शन मी इथं काय कॉल केलं, console dot write line at one comma ten integer. Okay, मी फंक्शनचा थोडंसं इथं आपल्याला ॲड कॉल करायचं आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा डेटा टाईप चेंज केला फंक्शनचा. आता मी रन जर केलं तर बघा काय प्रिंट होतं, लाईन वन लाईन टू होणार. तर तुम्ही इथं बघू शकता, तुम्ही इथं बघू शकता मी इथे हे लाईन कमेंट आउट केलेले आहे, तर तुमच्या एक आउटपुटमध्ये लाईन वन आणि लाईन टू आलं नाही, हायकोर्टसुद्धा आलं नाही. ओके, राईट, तर comments कोडमध्ये कमेंट कसं करायचं ते तुम्हाला समजलं असेल. आता बघूयात आपण Data Types आणि आपण आता बघूया Data Types आणि व्हेरिएबल. आता प्रत्येक तुम्हाला कोणत्या पद्धतीचा डेटा स्टोअर करायचा त्याच्यावरती डिपेंड असतं त्याचा डेटा टाईप. ओके, आणि व्हेरिएबल्स म्हणजे आपण जे काही डेटा स्टोअर करतो, ज्यामध्ये डेटा स्टोअर करतो त्याला आपण काय म्हणतो? व्हेरिएबल म्हणतो. तर आता तुम्ही इथे बघू शकता एक इंटीजर एज नावाचा मी व्हेरिएबल घेतला. ओके, ज्याच्यामध्ये मी व्हॅल्यू स्टोअर केली ट्वेंटी वन. ओके, तर एज इंटीजर म्हणजे काय? नंबर. ओके, तर लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला एखादा नंबर स्टोअर करायचा तर तुम्ही कोणता डेटा टाईप घेणार? इंटीजर. ओके, नंतर आहे एक डेसिमल व्हॅल्यू. जर तुम्हाला डेसिमल व्हॅल्यू स्टोअर करायची असेल तर तुम्ही कोणता डेटा टाईप वापरणार? डबल. ओके, तर तुम्हाला सिंग सिंगल कॅरेक्टर स्टोअर करायचं असेल तर तुम्ही कोणता डेटा टाईप यूज करणार? कोणता डेटा टाईप यूज करणार? जर तुम्हाला string स्टोअर करायचं असेल तर तुम्ही म्हणजे एखादा टेक्स्ट स्टोअर करायचा असेल तर तुम्ही कोणता डेटा टाईप घेणार? string. जर तुम्ही एखादा बुलियन व्हेरिएबल स्टोअर करायचं असेल तर तुम्ही काय करणार? Data type bool. आता अजून काही डेटा टाईप्स आहेत ते मी तुम्हाला जसं जसं आपण कोडिंग शिकू, जसं जसं आपण प्रॅक्टिस करू, तसं तसं आपण बघूया. ओके, जर आता मी इथे प्रिंट करायचा प्रयत्न केला console dot write line name name, आता तुम्ही बघू शकता मी रन केला कोड तर या लाईन्स तुम्हाला प्रिंट होतो. Name Amol, age twenty one, P four, grade one, A is student true. Is student याला आपण ट्रू व्हॅल्यू दिली म्हणून तो ट्रू प्रिंट झाला. ओके मित्रांनो, आता बघूयात आपण Operators. ओके, तर सी शार्पमध्ये दोन पद्धतीचे ऑपरेटर आहेत, Assignment ऑपरेटर आणि Arithmetic operation operator. Arithmetic operator म्हणजे काय, जे गणितामध्ये आपण यूज करतो त्याला Arithmetic ऑपरेटर म्हणतात. ओके, प्लस मायनस वगैरे मल्टिप्लाय वगैरे हे Arithmetic ऑपरेटर. ओके, तर आता याच्या याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे मी एक इंटिजर व्हेरिएबल व्हेरिएबल घेतला जो की ए आणि बी आहे, ज्याच्यामध्ये व्हॅल्यू टेन आणि फाईव्ह. आता मी इथे ॲडिशन करतोय, तर हा जो झाला plus, it is a arithmetic operator. Greater than हा झाला Comparison ऑपरेटर, म्हणजे आपण दोन व्हेरिएबलमध्ये Comparison करतोय तर जो ऑपरेटर यूज केला जाईल त्याला काय म्हण म्हणता येईल? Comparison ऑपरेटर. आणि Logical ऑपरेटर. आता याच्यामध्ये Logical ऑपरेटर काय झाला? अँड अँड, म्हणजे Logical अँड, याला Logical ऑपरेटर असं म्हणतात. Logical or, logical and. Okay, आता याच्यामध्ये जर integer a equals to b equals equals to five आपण हे डिक्लेअर केलेलं आहे. पहिले जर ॲडिशन केली तर काय आहे ना पंधरा. Is a is greater than b, Aichi value काय आहे? एची व्हॅल्यू काय आहे? टेन, बीची value five. Is a is greater than b तर काय व्हॅल्यू येईल? ट्रू, because Aichi value ten आहे, बीची व्हॅल्यू फाईव्ह आहे, म्हणजे ten is greater than five, yes, याच्यामध्ये व्हॅल्यू याचं हे काय रिटर्न होणार? ट्रू.
Logical and A is greater than zero and and B B is greater than zero, याची व्हॅल्यू काय येणार? ट्रूच येणार, कारण की झिरोपेक्षा व्हॅल्यू एची व्हॅल्यू झिरोपेक्षा मोठी जाईल, बी बीची व्हॅल्यू झिरोपेक्षा मोठी जाईल. आता मी कोड रन करतो, राईट. याच्यामध्ये तुमचा आउटपुट काय आला? Logical अँडचा ट्रू आला, राईट. आता मा मला तुम्ही कमेंटमध्ये एक कोड लिहून पाठवा की तुम्हाला चेक करायचं आहे A is less than B, तर ते तुम्ही कसं लिहिणार, किंवा दोन संख्यांची वजाबाकी करायची ते तुम्ही कसं लिहिणार. ओके, ते तुम्ही मला सेंड करून कमेंटमध्ये तुम्ही तो कोड लिहू शकता. ओके ओके तर Operators म्हणजे काय हे तुम्हाला समज. ओके, तर मित्रांनो आता आपण नेक्स्ट बघूयात डेट अँड टाइम. आता प्रत्येक आपल्याला कोणत्याही प्रोग्राममध्ये डेट अँड टाइमचा यूज होणारच, जिथे की आपल्याला डेटा स्टोअर करायचा तर आपला डेट टाइम आपल्याला टाकता आला पाहिजे डेटाबेसमध्ये. म्हणजे आपण एखादा डेटा एंट्री केली, एखादा डेट ऑफ बर्थ आहे किंवा अजून काही इव्हेंट आहे, त्या इव्हेंटचं डेट अँड टाइम आपल्याला स्टोअर करायचं तर आपल्याला डेट अँड टाइम यूज करावा लागतो. तर सी शार्पमध्ये डेट अँड टाइम हा एक क्लास आहे. ओके, तो सिस्टमचा क्लास आहे, त्यांचा बा सिस्टम क्लास आहे डेट टाइम. एक व्हेरिएबल घेतला आपण नाव, ज्यामध्ये करंट टाइम आपण स्टोअर केला. आता तुम्ही जर इथं बघितलं डेट टाइम डॉट एक यू टी सी नाव आणि एक नाव आहे, तर यू टी सी नावमध्ये काय होतं की coordinate universal time universal time set होतं, नाव हा लोकल टाइम सेट होतो. ओके, तर आपण लोकल टाइमवरतीच काम करणार. जर आपल्याला युनिव्हर्सिटी युनिव्हर्सल टाइमवरती जर काम करायचं असेल तर आपण काय करणार, यू टी सी नाव घेणार. ओके, मला जो आत्ताचा वेळ आहे तो मला प्रिंट करायचा. तुम्ही काय करणार, कन्सोलवरती प्रिंट करताना एका नाव या व्हेरिएबलमध्ये घेतला, तर माझा बर्थ डेट आहे ती स्टोअर करायची, तर आपण काय करणार, न्यू डेट टाइम आणि डेट ऑफ बर्थ टाकणार आणि ती प्रिंट करणार. आता मी कोड रन करतो, तर तुम्ही बघू शकता तुम्हाला काय आउटपुट, करंट डेट टाइम आला आणि बर्थ डेट आला, राईट. ठीक आहे, डेट टाइम कसं यूज करायचं ते तुम्हाला समजलंच. आता मित्रांनो आपण बघूया Type Safety. आता सी शार्प ही एक Type Safety language आहे. ओके, जर मी एक व्हेरिएबल डिक्लेअर केलाय इंटीजर, तुम्ही बघू शकता मी एक व्हेरिएबल डिक्लेअर केला इंटीजर नंबर, त्याला व्हॅल्यू दिली इथे. परत नेक्स्ट लाईनला काय केली, नंबरला मी व्हॅल्यू हॅल नेक्स्ट लाईनला मी काय केलं, नंबर या व्हेरिएबलला हॅलो हा हॅलो असाइन करायचा प्रयत्न केला. हॅलो काय आहे, टेक्स्ट आहे, बरोबर. तर इथं काय येतं, एरर येतं, can not implicitly convert type string to integer. String variable me integer किंवा स्ट्रिंग टाईप मी इंटिजरमध्ये कन्वर्ट करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला कंपाईल टाइमच एरर येईल. आता एरर लिस्टमध्ये जरी चेक केलं तर तुम्हाला इथे दिसेल की can not implicitly convert type string to integer. त्याच्यामुळे इथे मध्ये Type Safety आहे. जर सपोज तुम्ही इथे व्हॅल्यू दिली फाईव्ह तर तो व्हॅल्यू घेणार. ओके, तर हे झालं सी शार्पमधला type safety. Same same for आता सपोज तुम्ही एक व्हेरिएबल घेतला स्ट्रिंग नेम आणि त्याच्यामध्ये टाकलं मी सपोज अमोल सेमी कॉलन आणि मी नेम या व्हेरिएबलला व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न करेल तर तो घेणार नाही, because already म्हणजे माझा व्हेरिएबल जो काही डिक्लेअर झाला स्टार्टिंगला त्याचा टाईप काय आहे, स्ट्रिंग आहे, त्याच्यामुळे मी इंटिजर व्हॅल्यू त्याला देऊ शकत नाही. हा, मी असं करू शकतो, पण तरी पण हा टेनला काय ट्रीट करणार, स्ट्रिंगच ट्रीट. ओके, हे झालं Type Safety. तर मित्रांनो आता आपण बघूयात Implicit Typing. Implicit Typing म्हणजे काय, व्हॅर keyword use करू. आता जेव्हाही तुम्ही जेव्हा इंडस्ट्रीमध्ये ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करसाल तर तेव्हा एक लक्षात घ्या, इन फंक्शन म्हणजे तुम्हाला फंक्शनमध्ये जर एखादा व्हेरिएबल यूज करायचा असेल तर त्याला कधीही टाईप द्यायचा नाही. हा बेसिक रूल आहे कोडिंगमध्ये. ओके, कधीच टाईप द्यायचा नाही. टाईप हा कंपाईल टाईम ऑटोमॅटिकली कंपायलरलाच ठरवू द्यायचा, सो त्याच्या व्हॅल्यूवरून. आता मी इथे काय केलंय, इथे एक व्हेरिएबल घेतलाय, दोन व्हेरिएबल घेतले, एज त्याला टाईप दिला व्हॅर, नेम त्याचा टाईप दिला मी व्हॅर. तर कंपाईल टाईमला ते चेक होईल त्याच्या व्हॅल्यूवरून, त्याला त्याचा डेटा टाईप सेट होईल. कंपाईल कंपायलर सेट त्याला काय करणार, एजला इंटिजर, कारण की त्याची व्हॅल्यू काय ट्वेंटी फाईव्ह ही इंटिजर आहे, एक नंबर आहे. ओके, नेमला एक नाव आहे राहुल, कंपायलर त्याला कंपाईल टाईमला काय ठरवणार, स्ट्रिंग ठरवणार आणि याचा डेटा टाईप कंपायलर म्हणजे throughout the program as a स्ट्रिंगच राहणार. राईट, आता हा मी कोड जर रन केला तर मला एरर येणार नाही. ओके, जर जिथे जिथे तुम्हाला म्हणजे डेटा टाईप काय असणार हे माहिती नाही त्या ठिकाणी तुम्ही व्हॅर कीवर्डच यूज करायचा आहे. ओके, डेटा टाईप डिक्लेअर करायची गरज नाही. आता सपोज तुम्ही इथे इथे मी डेटा टाईप दिला नाही, पण आपण एज या व्हेरिएबलचा डेटा टाईप प्रिंट करण्याचा प्रयत्न करूयात. सपोज मी काय आहे की मी इथं गेट टाईप डॉट नेम आणि मी आता रन केला तर तुम्ही बघू शकता इंटिजर थर्टी टू. याच्यामध्ये integer thirty two sixty four असं आहे. सिक्स्टी फोर म्हणजे तुम्ही मोठी संख्या जर तुम्हाला स्टोअर करायची असेल तर इंटिजर सिक्स्टी फोर ते पण तुम्हाला करून दाखवतो. सपोज मी व्हॅर बिग नंबर, तर हिच्या का इथे तुम्ही चेक करू शकता इंटिजर सिक्स्टी फोर. ओके, तर तुम्हाला इम्प्लिसिट टायपिंग समजलं असेल. तर मित्रांनो, जेवढं आपण प्रॅक्टिकली थेरॉटिकली बघितलं तेवढं आपण प्रॅक्टिकली करून बघितलं. तुम्ही पण हा कोड करून बघा. वाटलंच तर episode थ्री प्रॅक्टिकल सेशनचं जे काही आहे ही मी पी डी एफ बनवून ठेवलेली आहे. ही पी डी एफ तुम्हाला मी सेंड करेल, मला कमेंट करा, मी तुम्हाला शेअर करेल. तर मित्रांनो, आपण एपिसोड थ्रीमध्ये सी शार्पचं बेसिक्स कन्सेप्ट वगैरे शिकला, सी शार्प सिंटॅक्सचा बेसिक कन्सेप्ट वगैरे शिकला. त्यामध्ये आपण कीवर्ड्स कसे यूज करायचे, व्हेरिएबल्स कसे डिक्लेअर करायचे, Data Types काय असतात, स्टेटमेंट्स काय असतात, त्याचे प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल examples पण बघितले. तर तुम्हाला त्यामध्ये काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा. आणि चला भेटूयात आपण एपिसोड फोरमध्ये. Thank you.